संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून अपंगांना त्याचप्रमाणे अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद इत्यादी प्रवर्गातील स्त्री किंवा पुरुषांना क्षयरोग, कर्करोग, पक्षाघात, प्रमस्तिघात, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारांमुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला यांना या योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये इतके अनुदान हे शासनाच्या माध्यमातून दिले जात असते. आणि त्याकरताच ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे भरायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे sopandawale आणि आपण पाहतात sarkaricorner यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. त्यासाठी लागणारे कागदपत्रे आपण सर्वप्रथम या ठिकाणी पाहू शकता. अर्जदाराचा एक फोटो, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखीच्या पुराव्यामध्ये यापैकी कुठलेही एक आपल्याला लागेल. त्यानंतर पत्त्याच्या पुराव्यामध्ये आपल्याला शिधापत्रिका किंवा वीज बिल याची एक प्रत आपल्याला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्याचप्रमाणे वयाच्या पुराव्यामध्ये आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचं प्रमाणपत्र किंवा ग्रामीण नागरी खलनाच्या वैद्यकीय अधीक्षक यांचा किंवा त्यापेक्षा वरील दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेला वयाचा दाखला हा आपण जोडू शकता. त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला आपल्याला या ठिकाणी जोडावा लागेल, माननीय तहसीलदार साहेब यांनी दिलेला. त्यानंतर रहिवासी दाखला आपल्याला ग्रामसेवक यांच्याकडून रहिवासी दाखला घ्यायचा आहे. त्यानंतर अपंगाचे प्रमाणपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. आपण ज्या सिव्हिल सर्जन यांच्याकडे तपासणी केलेली असेल त्यांचे अपंगत्वाचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्यानंतर अनाथ असल्यास अनाथाचा ग्रामसेवक यांच्याकडून घेतलेला दाखला आपल्याला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. त्याचप्रमाणे इतर दस्तावेज आपण या ठिकाणी पाहू शकता जे आपल्याला जोडावं लागणार आहेत. चला तर पाहूया आपण आता ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करायचा आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या जवळच्या सेतू केंद्रावरती जायचं आहे आणि आपल्या सेतूच्या माध्यमातून हा अर्ज ऑनलाईन आपल्याला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण आता महाऑनलाईनच्या पोर्टलवरती आलेलो आहे. महाऑनलाईनच्या पोर्टलवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी जो सर्च बॉक्स दिसत आहे यामध्ये आपल्याला स्कीम असंच टाईप करून घ्यायचं आहे. सोशल असिस्टन्स स्कीममध्ये म्हणून आपल्याला एक ऑप्शन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे सुरू करा या बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे.
त्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे संपूर्ण. त्यानंतर आपल्याला विचारण्यात आलेलं आहे दारिद्र्य रेषेखालील तपशील. आपल्याकडे जर दारिद्र्य रेषेचं कार्ड असेल तर आपल्याला होय करायचं आहे, अन्यथा नाही करायचं आहे. आणि त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे अर्ज आपल्याला ओपन होईल. तो अर्ज या ठिकाणी व्यवस्थित संपूर्ण भरून घ्यायचा आहे. त्याकरता अर्जदाराचे संबोधन आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. श्री आहे, श्रीमती आहे, कुमार आहे की कुमारी आहे ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं संपूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचं नाव आपल्याला मराठीमध्ये या ठिकाणी संपूर्ण टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या वडिलांचं संबोधन आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे आणि अर्जदाराच्या वडिलांचं संपूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाईप टाईप करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराच्या वडिलांचे मराठीमध्ये नाव आपल्याला या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं लिंग आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे, स्त्री आहे, पुरुष आहे किंवा इतर आहे ते. त्यानंतर आपल्याला अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अर्जदार कुठल्या रस्त्यावरती राहत आहे, त्याचा घर क्रमांक किती आहे, त्यानंतर इमारत असेल तर इमारतीचे नाव काय आहे ते या ठिकाणी आपल्याला संपूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा जिल्हा आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो जिल्हा असेल तो आपला जिल्हा आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा आपल्याला तालुका या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो तालुका असेल तो तालुका आपण या ठिकाणावरून सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर अर्जदाराचा गाव आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जे अर्जदाराचं गाव असेल ते गाव आपल्याला या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा पिनकोड आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपल्या एरियाचा जो काही पिनकोड असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं क्षेत्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अर्जदार शहरी विभागातील आहे की ग्रामीण विभागातील आहे ते. त्यानंतर अर्जदाराचा आपल्याला या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा आपण या ठिकाणी व्यवसाय सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो व्यवसाय असेल या वरील लिस्टमधून त्यामधून आपल्याला तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे जो असेल तो. त्यानंतर अर्जदाराचा प्रवर्ग आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अर्जदार विकलांग आहे, गंभीर आजाराचा आहे, आत्महत्येला आत्महत्येचा बळी ठरलेला शेतकरी कुटुंबातील सदस्य आहे किंवा निराधार पुरुष आहे ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबातील संख्या या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जे जे आपल्या कुटुंबातील एकूण सदस्य असतील त्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी एकूण किती वर्षाचा आहे ते वर्ष आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे.
त्याचप्रमाणे अर्जदाराचे सर्व स्रोतातून मिळणारे एकूण उत्पन्न आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. तर एकवीस हजार इतकेच आपल्याला उत्पन्न या ठिकाणी आपण टाकू शकता. त्यानंतर आपल्याला जात प्रवर्ग या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अनुसूचित जातीतील आहे, जमातीतील आहे किंवा इतर मागासवर्गीय आहे किंवा विशेष मागासवर्गीय आहे, तो प्रकार आपल्याला या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर विकलांगतेची टक्केवारी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ज्या ज्या प्रकारात आपण विकलांग असाल आणि आपल्याला किती टक्के अपंगत्व आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला विचारण्यात आलेलं आहे, इतर शासकीय योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करणाऱ्या कुटुंबातील सदस्यांचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आपल्या घरात जर आणखी कोणाला या स्कीमच्या माध्यमातून हे अनुदान मिळत असेल तर होय करायचं आहे, अन्यथा आपल्याला नाही करायचं आहे. त्यानंतर बँक किंवा पोस्ट ऑफिसचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आपल्याकडे बँक किंवा पोस्ट ऑफिसचे बँक खाते असायला पाहिजे. आपल्याकडे बँकेचे आहे, त्यामुळे आपण बँकवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आपल्या बँकेचा आपल्याला या ठिकाणी अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा अकाउंट नंबर टाकून आपल्याला आपल्या अकाउंट नंबरची खातरजमा करून घ्यायची आहे. त्यानंतर बँकेचे नाव आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. जी आपली बँक असेल, ज्या बँकेमध्ये आपलं अकाउंट असेल ती बँक आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणावरून शाखा सिलेक्ट करून घ्यायची आहे. ज्या शाखेमध्ये आपलं बँक पासबुक जे बँक खातं असेल त्या खात ज्या शाखेचं असेल ती शाखा या ठिकाणावरून निवडून घ्यायची आहे. त्यानंतर बँकेचा I F S C code या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर बँकेचा पत्ता आपल्याला या ठिकाणावरून शाखा निवडल्याच्या नंतर ॲटोमॅटिकच फिल करून देण्यात येईल. त्यानंतर खातेदाराचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. हे सर्व माहिती टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक कराराचा तपशील दिलेला आहे. त्यावरती आपल्याला क्लिक करून मला हे सर्व अटी आणि शर्ती मान्य आहेत, मला मंजूर आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला पुढे हे आपण मागं पाहिलेले डॉक्युमेंट सर्व आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. तलाठी अहवाल आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे सर्वप्रथम आणि ॲड डॉक्युमेंट करून आपल्याला हे कागदपत्र अपलोड करून घ्यायचे आहे. याचप्रमाणे सर्व कागदपत्रे आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व कागदपत्र आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. आपण अपलो अपलोड केलेली कागदपत्रे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. ओळखीचा पुरावा म्हणजे आधार कार्ड आपण जोडलेला आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर बँकेचे पासबुक जोडलेले आहे. त्यानंतर ग्रामसेवक यांनी जारी केलेला रहिवासी दाखला आपण या ठिकाणी जोडलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपण प्रवर्गाचा दाखला या ठिकाणी जोडलेला आहे. त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र जोडलेले आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र जोडलेले आहे. त्यानंतर तलाठी अहवाल, त्यानंतर प्रतिज्ञालेख जोडलेला आहे अर्जदाराचा आणि त्याचप्रमाणे आपली शिधापत्रिका आपण या ठिकाणी जोडलेली आहे. त्यानंतर आपल्याला कंटिन्यू करून अर्जदाराचा लाईव्ह फोटो काढून घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे.
अर्जदाराचा फोटो अपलोड करून झाल्याच्यानंतर आपल्याला पुढे सुरू ठेवा या बटनावरती क्लिक करून आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यासाठी पे नाव या बटनावरती क्लिक करून पुढे त्यानंतर अशा प्रकारे रेसिप्ट जनरेट होईल. ही रेसिप्ट अर्जदाराला देऊन द्यायची आहे. त्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या नंतर हा अर्ज तपासण्यात येईल आणि आपल्याला मंजुरी मिळेल आणि त्यानंतर आपल्याला हे महिन्याला पंधराशे रुपये अनुदान हे चालू होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.